बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. त्रिभाषा सूत्र अंमलबजावणी विरोधात आता राज आणि Uddhav Thackeray एकत्र येत असल्याचं पाहायला मिळतंय. Raj Thackeray मोर्चा काढणारे, मनसेच्या मोर्चाला ठाकरे गटालाही आमंत्रण देण्यात आलेलं आहे. मनसे पाच जुलैला हा मोर्चा काढणारे आणि त्याच ठिकाणी आता उद्धव ठाकरेंना देखील आमंत्रण देण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ठाकरे राज उद्धव एकत्र पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आता माझ्याकडे येऊन गेले. त्यांची भूमिका त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. जी संपूर्ण भूमिका मी पूर्णपणे फेटाळून लावली आणि आम्हाला ते मान्य नाही म्हणून सांगितलं. कोणत्याही प्रकारे ते जे काही दाखले देत होते त्याच्यामध्ये देखील खरं तर पाचवीपासून नंतरच या सगळ्या गोष्टींचा तिसऱ्या भाषेचा किंवा ऑप्शनल भाषांचा विषय येतो.
कारण नसताना हिंदीची सक्ती हा विषय जो काय एक महाराष्ट्रद्रोही सरकारकडनं लादला जातोय, त्याला विरोध करण्यासाठी सर्व मराठी माणसं पक्षीय भेदाभेद विसरून एकत्र यावीत म्हणून ही सगळी मराठी प्रेमी एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांना आवाहन करतायत.
माझं उद्धवजींना एवढंच सांगणं असेल की मराठी भाषेमध्ये टोमण्यापेक्षा चांगले अलंकार आहेत, त्या अलंकाराचा त्यांनी उपयोग केला तर अधिक चांगलं होईल. यापेक्षा जास्त मला काहीच सांगायचं नाही, कारण हिंदी सक्ती नाहीच, मराठी सक्ती आहे, हिंदी ऑप्शनल आहे.